मित्रो, मागच्या भागामध्ये आपण राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीच्या अनुषंगाने त्यांच्या जीवन चरित्रावर आणि आणखीन काही मुद्दे मी मांडलेले आहेत. आजच्या या भागामध्ये आत्ताच्या या भागामध्ये स्वामी विवेकानंद जी यांच्या विचाराच्या अनुषंगानं, आजच्या परिस्थितीच्या अनुषंगानं काही एक मुद्दे मी आपल्यासमोर ठेवणार आहे. आता स्वामी विवेकानंदजी, स्वामी म्हटल्यानंतर महाराज, मग ते भगवे वस्त्र. एकजण मला म्हणाला की मी म्हटलं बाबा स्वामी विवेकानंदावर एक व्हिडिओ बनवायचा आहे आज, एक विचार मांडायचे त्यांचे, कशाला त्या भगव्याच्या नादी लागायला. म्हणजे मी म्हटलं मग तुम्हाला स्वामी विवेकानंदाबद्दल काय माहिती आहे? काय माहितीची करून घेण्याची गरज आहे सर, म्हणलं काही गरज नाही. म्हणजे असले जर न शिकलेले बोलले तर मला काहीच वाईट वाटलं नसतं. म्हणजे स्वतःला डिग्रीधारक समजतात, तर हे डिग्रीधारक, ढीगभर डिग्रीधारक, कणभर अक्कल न नसणाऱ्यामुळे समाजामध्ये अशा पद्धतीचे गैरसमज आणि एखाद्या महापुरुषाबद्दल उचलली जीभ लावली टाळूला बोलण्याचे प्रकार समाजामध्ये घडताना दिसतात. तर आपण कोणत्याही गोष्टीबद्दलचा अभ्यासांती नक्की व्यक्त व्हा. टीका करण्याचा अधिकार आहे कुठल्याही, कोणताही व्यक्ती, महापुरुष असो एका सामान्य माणूस, परिपूर्ण नाहीच आहे. आणि त्यांच्यातलं अपूर्णत्व काय आहे तुम्ही सांगू शकता आणि त्यात ते अपूर्णत्व पूर्ण करण्याची प्रक्रिया सुरू करू शकता. कारण कोणताच व्यक्ती म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की मी जो गाडा इथपर्यंत आणलेला आहे तो मागे पुढे नेता आला नाही तर किमान मागे नेऊ नका. हा परिवर्तनाचा, हा परिवर्तनवादी विचाराचा, ह्या जो जो गाडा या अर्थानं तो शब्द आहे. तर मला ह्या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं आहे की कुठल्याही महापुरुषांना, व्यक्तींना समजून घेताना अनुभव घ्या, त्यांचे विचार ऐका, त्यांचं जगणं मुळातून समजून घ्या. गैरसमज म्हणजे ते व्यक्ती नसते आणि गैरसमजावर आधारित बोलणं कितीही पटाईत बोललं तर ते एक चूकच ठरते. लक्षात आहे? का काळा रंग गोरा आहे म्हणून किती वेळ सांगितला तरी काळा रंग काळाच राहतो. तसं तुमच्या चुका, तुमचं अज्ञान, तुमच्या अंधश्रद्धा कितीही चांगल्या म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला तर ते वंगळ्याच राहतात. तर मी महाराज स्वामीजी यांच्या विचाराच्या अनुषंगानं काही गोष्टी बोलणार आहे.
तुम्हाला स्वामी विवेकानंदजी यांना समजून घेणं म्हणजे स्वतःला समृद्ध करणं आहे. त्यांचे विचार ऐकलं पाहिजे, फक्त त्यांच्या रंगावर, बाहेरच्या रंगावर. भगवे हे त्यागाचं प्रतीक आहे, कारण रंग हे आपण निर्माणच केले नाहीत, रंग परिधान करतो फक्त. पण आम्ही त्या रंगाला सुद्धा जात जोडली, त्या रंगाला धर्म जोडला, रंगाला सुद्धा काही गोष्टी चिटकून टाकल्या. रंग बघू नका, अंतरंग बघा. आणि कोणताच रंग श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही. हम्म, काही जण हिरव्याचा द्वेष, काही जण पिवळ्याचा द्वेष, काही जण कशाच, काही जण हे सगळे रंगाचे, व्यक्तीचे दर द्वेष करण्याची मनोवृत्ती आमच्यामध्ये आहेच. व्यक्तीचे द्वेष करण्याची मनोवृत्ती तर आहेच, पण रंगाचेही द्वेष करण्याची मनोवृत्ती आहे. हां, घातक आहार असेल कोणाचा तर ते घातक आहे म्हणून सांगू शकता. विधायक असेल, उपकारक, मानव जीवनासाठी उपकारक आहार असेल तर तो कोणताही आहार असेल तर चांगलाच आहार आहे. पण आहाराचे सुद्धा गैरसमज आहेत. तर आज मी स्वामीजी जे विचार मी तुम्हाला सांगत होतो, अतिशय प्रेरणादायी, अतिशय उत्साहवर्धक आणि जीवन समृद्ध करणारे विचार आहेत. त्यामुळं स्वामी विवेकानंदांचे विचार जे आपल्याला नको असतील त्यांना का स्वीकारू? हे पहा, आपण मेडिकलला जातो तर मेडिकल तर सगळंच मेडिकल आपल्या घरात आणून ठेवत नाही ना, जे आवश्यक आहे ते घेतो. तसं महापुरुषांचं जीवनचरित्र समजून घेताना आपल्याला जे काही आवश्यक आहे तेवढं जरी घेतलं तरी आपलं जीवन समृद्ध होऊन जाते. काळानुरूप काही गोष्टी महापुरुषांच्या सुद्धा कालबाह्य झालेल्या असू शकतात, असू शकतात म्हटलं मी. तर पहिला एक विचार महाराजांचा, स्वामीजींचा आपण बघूया. जो तुम सोचते हो, जो तुम सोचते हो वही बन जाओगे. यदि तुम खुद को कमजोर सोचते हो तो तुम कमजोर हो जाओगे, और खुद को तुम ताकतवर सोच, सोचते हो तुम ताकतवर जाओ हो जाओगे. जसे विचार तसे आपण जसे विचार वाचतो, विचार ऐकतो, विचार जसे स्वीकारतो तसा आपल्या व्यक्तिमत्वाला आकार येतो.
म्हणून आपण को सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणते विचार ऐकत आहोत, कोणते विचार करत आहोत, कोणते विचार सांगत आहोत, याचा जरासा विचार रोजच्या रोज करायला पाहिजे. जी माणसं नकारात्मक भावना, नकारात्मक दृष्टिकोन, नकारात्मक विचार बाळगून जगतात ती उदास, निराश आणि निष्क्रिय झालेली दिसतात. जी माणसं सकारात्मक भावना, सकारात्मक भावना म्हणजे सद्भाव, चांगले भाव, सकारात्मक विचार, परिवर्तनाचे विचार म्हणजे सकारात्मक विचार, सकारात्मक कल्पना म्हणजे माझ्या जीवनात चांगलंच घडणार आहे असा विचार म्हणजे सकारा माझं चांगलं, आपल्या स्वतःच्या जीवनाचं चांगलं चित्र पाहणं, समाज चांगला घडणार आहे हे पाहणं मनपटलावर, हे कल्पनाशक्तीचा भाग आहे, कल्पनेचा भाग आहे. यातून तुमचं मन घडते, त्यातून तुमचे चित्तावर तसे संस्कार होतात आणि तशा संस्कारातून माणसाचं व्यक्तिमत्व घडते आणि मग व्यक्तिमत्व जसं घडते तसं तो इतरांना तशा पद्धतीनं घडवण्याचा प्रयत्न करतोय. व्यसनी माणसं समाजाला सर्वसाधारणपणे काही व्यसनी असतात आणि व्यसनी आणि विकृत असतात, ते इतरांनाही व्यसनी करण्याचा प्रयत्न करतात. एक पोरगा दुसऱ्यांना वाईट मार्गाने लावत होता. मी त्याला सांगितलं, तू तर वाईट मार्गाला चाललास, त्याला का नाही आलास? नाही म्हणजे त्यांनाही सोबत असला म्हणजे माझ्याही घरच्यांना फार वाईट वाटत नाही आणि मला पण त्रास होत नाही, त्यानं चांगला राहायला, मी वाया चाललो म्हणून. अशा शत्रूचं, मित्राचं सोंग घेऊन शत्रूचं वर्तन करणाऱ्या लोकांपासून सावध राहा. म्हणून तुमच्या सोबत तुम्हाला नको त्या दिशेने नेणारे जर मित्र असतील, मैत्रिणी असतील, तर ते तुमचे मित्राचं सोंग घेणारे, मैत्रिणीचं सोंग घेऊन शत्रूचे काम करणारे लोक आहेत, त्यांना तुमच्या सहवासात कोणी आहेत का हे फक्त शोधा. तर मी विचार, स्वामीजींचा विचार या अनुषंगाने मी सांगत आहे, तुम्ही स्वतःला कमी समजू नका. हा स्वामीजींचा संदेश आहे. तुम्ही जसं समजाल ना तसंच तुम्ही बनता.
Incoming voice call from
त्यामुळं तुम्ही स्वतःला कमी समजणं
Incoming voice call from Kazi Saif Sin S I.
म्हणजे स्वतःला दुबळं करणं आहे. काही जण जातीनं कमी समजून घेतात स्वतःला. कशाच्या जातीनं समजून घेता? नाही सर, आमची जात कनिष्ठ आहे म्हणलं एक जण. कशामुळे आहे कनिष्ठ? कशामुळे तुच्छ आहे? अरे नालायक लोकांनी त्यांचं अज्ञान प्रगट केलंय म्हणून तूही तुझं अज्ञान प्रगट करायला लागला. ते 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 विषारी आहे म्हणून तूही विषारी बनतो का?
त्याला मानवजातीचा मूळ माहीत नाही, विवाह संस्थेचं मूळ माहीत नाही, मानववंशशास्त्र माहीत नाही. त्याला ह्या सगळ्या गोष्टीचा, इतिहासाचा मूळ, मानवजातीचं मूळ ज्याला माहीत असते त्याच्या डोक्यातलं जातीय द्वेषाचं खूळच निघून जाते. म्हणून मानवजातीचं मूळ प्रत्येक माणसाला समजून सांगणं, मानवाचा विकास समजून सांगणं ही देशाची नितांत गरज आहे. म्हणून तुम्ही जर स्वतःला हीन लेखलात तर ती हीनत्व तुमच्यामध्ये भिनते आणि जे भिनलेलं असते तसाच माणूस जगतो. म्हणून एका जेव्हा या देशामध्ये अस्पृश्यतेचे ठेकेदार, दलाल, अस्पृश्यतेचे दलाल म्हणजे पशुला स्पर्श करायचे पण माणसाला माणसाचा स्पर्श घाण मानायचे, असे घाणेरडे, घाणेरड्याच्या अवलादी होत्या अशा. त्या अवलादीने या देशामध्ये अस्पृश्यतेचं उदात्तीकरण करून टाकलं होतं. म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं एक मुद्दा सांगतोय. तुम्ही स्वतःला जोपर्यंत तुमच्या नजरेत तुम्ही बेस्ट राहणार नाही, स्वतःला श्रेष्ठ समजत, स्वतःला श्रेष्ठ समजा, दुसऱ्याला पण श्रेष्ठ समजा. I am okay, you are okay, ही भावना आणि भूमिका जगलात तर तुम्ही स्वतःच्याही नजरेत बेस्ट राहाल, तुम्हाला समाजही बेस्ट दिसेल आणि जे बेस्ट दिसते तुम्ही स्वतःला बेस्ट समजाल, समाज बेस्ट दिसेल, तुम्ही बेस्ट कृती कराल, बेस्ट उक्ती कराल, बेस्ट विचार भावना बाळगाल आणि तुम्ही बेस्ट बघाल, समाजही बेस्ट बनेल. म्हणून हे करण्यासाठी तुमचं जर ध्येय चांगले विचार पेरणं, चांगले आचार पेरणं, चांगल्या भावना पेरणं, चांगल्या भावना रुजवणं, चांगले कार्य करणं हे जर ध्येय असेल, यासाठी उठा, उठा, जागे व्हा. जोपर्यंत ध्येय प्राप्त होत पर जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा स्वामी विवेकानंदांचा संदेश आहे. हिंदीमध्ये तो मी एकदा सांगतो तुम्हाला, उठो, जागो और जब तक मत रुको, लक्ष्य की प्राप्ती न हो. जोपर्यंत तुम्हाला लक्ष्य म्हणजे ध्येय ची प्राप्ती होत नाही पर्यंत थांबू नका. कार्यमग्नता हीच विश्रांती, हा जीवनाचा ध्यास आणि आस आणि जगण्याची पद्धत ज्याची झालेली असते ती माणसं नक्कीच मोठी होतात.
महाराजांनी, स्वामी विवेकानंदजींनी सांगितलेलं आहे का एखाद्या वेळेस तुमचा पराभव झाला, मी नेहमी सांगत असतो, विजय आणि पराजय येतात आणि जातात, मनाला लावून घ्यायचं नसते, उसळून आलं दुःख तरी कोसळायचं नसते. पुन्हा नवा नव्या ध्येयासाठी किंवा त्याच ध्येयासाठी पुन्हा मार्गक्रमण करायचं असते. महाराजांनी सांगितले, स्वामींनी, जेव्हा पहिल्यांदा जर तुमचा पराभव झाला असेल तर काय विचार करायचा? पहिल्यांदा जर परवा पराभव झाला असेल तर पहिल्यांदा तुम्ही शून्यातून सुरुवात केली होती, पण मग पराभव झाल्यानंतर पुन्हा जेव्हा तुम्ही सुरुवात कराल तुमच्यासोबत अनुभव असेल, या अनुभवाच्या बळावर समृद्धी येते. अनुभव हा फार महत्त्वाची गोष्ट असते. मग हा जो सकारात्मक विचार स्वामीजींनी दिलेला आहे, हा स्वामीजींचा विचार आजच्या तरुणांसाठी नव्हे तर समग्र मानवजातीसाठी अतिशय उपकारक आहे. कोणत्या कोणाच्या टीकेमुळे सुकून जाऊ नका, कोणाच्या टीकेमुळे वीक होऊ नका, कोणाच्या टीकेमुळे थांबू नका. हा संदेश महाराज देतात, स्वामीजी देतात. म्हणून मी माझ्या यशाचा राजमार्ग या ग्रंथांमध्ये माझं सांगितलेलं आहे, टीका सगळ्यांवर होतात, टीका सगळेजण करतात. जर जे योग्य टीका असेल तर ते सुधारणा करून घ्या, जर चुकीचं असेल तर ते मला ऐकूच येत नाही म्हणून सांगा. चुकीची टीका ऐकण्याचं मा ऐकण्यासाठी माझ्याकडे जन्मजातच कान नाही म्हणायचं. तर महाराज एका ठिकाणी सांगता, स्वामीजी धूप कितनी तेज हो, समुद्र सुखा कर नहीं सकते. म्हणजे समुद्रा आगीमुळे समुद्र नष्ट होत नसते, तसं ह्या टीकेने तुम्ही नष्ट होणार नाही, कारण तुम्ही ताकदवर राहा. महाराज धर्माबद्दल एक वाक्य बोलतात, सबसे बड़ा धर्म है अपने स्वभाव के प्रति सच्चा होना, स्वयं पर विश्वास करना, स्वयं पर विश्वास करो. हा संदेश स्वामीजींचा आहे. आता स्वभावामध्ये जर सच्चाईच नाही, सगळी स्वार्थी असेल, इतरांबद्दल द्वेष मत्सर भरून जर हे विषमता पेरलेली असेल, असे लोक धर्म धार्मिक नाहीत, ते अधार्मिक असतात. ज्यांच्या विचार ज्यांच्या हृदयामध्ये चांगले विचार वास करतात, चांगल्या भावना वास करतात, चांगल्या कल्पना निवासाला आहेत, ज्यांचा सकारात्मक दृष्टिकोन असतं, सकारात्मक रूढी, विधायक रूढी प्रथा परंपराचा ते आविष्कार करतात, ती माणसं धार्मिक असतात. चांगले नियम जे करतात ती माणसं खरे धार्मिक आहेत. ज्या चांगल्या गोष्टी धारण करणं म्हणजेच धर्म आणि वाईट गोष्टी धारण करून जगणं म्हणजे अधा अधर्म आहे. महाराज एका ठिकाणी, स्वामीजी एका ठिकाणी सांगतात, तुम्हाला दौलत परंपरेनं मिळेल, परंतु तुमची ओळख तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शक्तीचा वापर करून, क्षमतेचा वापर करूनच करावं लागेल. दम पर पहचान दम पर करना पडता है, महाराज म्हणतात. आणि अजून एक सांगतात की तुम्ही वाटचाल करताना टांगे खींचने वाले बहुत मिलते हैं, सपोर्ट सहकार्य करणारे कमी मिळतात, असा पद्धतीचा एक आशय, असे एक विचार त्यांनी सांगितले. पण काही जण टांगे ओढणारे आहेत, मागे खेचणारे आहेत, म्हणून आपल्याला मागे पडण्याचाच विचार करून मागे राहतात. अरे पतंग असतो ना, पतंग, पतंगाला थोडं ओढतात, जसा पतंगाला ओढतात तर पतंग ओढ पुढे पुढे जातो. तसं कोणी ओढत असेल तर आप त्यांची मागे ओढण्याची ओढ इतकी एक टक्का असेल तर पुढे जाण्याची शक्ती तुमची शंभर टक्के वाढवा. म्हणून हे टा पाय ओढणारे पागल कुठं राहतील काही सांगता येणार नाही मग तुम्हाला. तर त्यामुळं अशा गोष्टी उमेद कधी सोडायची नाही. उमेद, तुमचा उत्साह, तुमचा स्वतःवरचा आत्मविश्वास सोडलं म्हणजे हातपाय गाळून बसणं आहे. हातपाय गाळून बसणारे माणसं आयुष्यामध्ये यशाच्या शिखरावर जाऊ शकत नाहीत. म्हणून स्वामीजींचे जे विचार आहेत अतिशय प्रेरणादायी विचार आहेत. सर्वच विचाराचा आजच्याच भागात नाही, आणखीन त्यांच्या विचाराचा दुसऱ्या एका भागामध्ये मी विचार आपल्यासमोर सांगणार आहे. धन्यवाद.